शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. शैक्षणिक उद्दिष्टे साध्य होण्याच्या प्रमाणावर विद्यार्थ्याचे टिंबटिंब अवलंबून असते. आर्थिक प्राप्ती, नोकरीची उपलब्धता, लक्ष देण्याची प्रवृत्ती, प्रगती. बरोबर उत्तर डी. टिंबटिंबमुळे एखादा विषय कोणत्या स्तरापर्यंत शिकवायचा हे निश्चित करता येते. श्रेणीबद्ध वर्गीकरण. परीक्षेतील निकाल. विद्यार्थ्यांची आवड. श्रेणीबद्ध विस्तारीकरण. बरोबर उत्तर ए. बोधात्मक वर्तन बदलालाच टिंबटिंब असेही म्हणतात. भावात्मक, ज्ञानात्मक, क्रियात्मक, मूल्यात्मक. योग्य उत्तर बी. शिक्षणाची टिंबटिंब म्हणजे शिक्षणाचा मूलभूत पाया होय. शैक्षणिक साधने. उद्दिष्टे. परीक्षेतील निकाल. निकालाची टक्केवारी. बरोबर उत्तर बी. विद्यार्थ्यांच्या अंतिम वर्तनाचे स्पष्ट चित्र म्हणजे टिंबटिंब होय. अध्ययन उद्दिष्टे. अध्ययन कारण. अध्ययन निश्चिती. अध्ययन अनुभव. योग्य उत्तर सी.